का हो, तुला लाज नाही वाटत का थोडीशी? का ना, काय झालं? किती दिवसांनी फोन करू राहिली तुम्हाला, किती दिवसांनी फोन करू राहिली, भुलून गेली ना तू मैत्रीण, भुलून गेली. आता उद्याची कोर्ट मॅरेज आहे म्हणून आज तुम्हाला फोन करू राहिली आहे ना, म्हणून फोन करू राहिली की येशील म्हणून उद्या आहे ना, हे सांगायसाठी तू फोन करू राहिली. आतापर्यंत विसरून गेली होती. नाही हो बाई, तुला दोन तीन वेळा मी फोन केले होते, तुझ्या सासूनच उचलला होता तुझ्या फोन. मग नंतर फोन करायले काही पाय बरं, माझे फोन आले होते का नाही आले होते पाय बरं, तर पाय त्या फोनमध्ये मी केले होते तुला फोन. माझ्या सासूबाई तशाच आहे, काही सांगत नाही. आता तुझ्या सासूने सांगितलं त्याच्यात नाही काही गलती आहे का? उद्या ये म्हटलं तू, हां कोर्ट मॅरेज आहे उद्या ये. कंचन कोर्ट मॅरेज आहे, एवढ्या लोकांचं काय काम आहे फालतूच्या फालतू? तू ये भाऊजी येऊन जातील ना, माय काय काम आहे तिथं? नाही हो माय, तू इथं कामच आहे, तू बी येशील आणि मोहिनी ताईले विशाखा ताईले सांग, ताईले घेऊन ये. एवढ्या लोकांचं काय काम आहे तिथं? कोर्ट मॅरेज आहे तर काय झालं, तू लागेनच मला कोर्टात नाही येशील तू, हां साक्षीदार तुम्हीच राहसान तिथं. काय बाई तू बी ना, नाही नाही यास लागेन तुले. बरं बरं बाप्पा येणार. तेच म्हटलं मग मी ना, तू येऊच नको फक्त, मग सांगतो मी तुले. येईन ना बाप्पा येईन ना, तेच म्हटलं मग मी ना, जर तू नाही आली तर मी बोलीनच नाही त्यासोबत. आनंदी, अक्षयजीनं सांगितलं नाही का लग्नाचं तुम्हाला? काय झालं बाप्पा, मला काही माहीत नाही. सांगितलं असेल ना, जगदीशजीला सांगितलं असं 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 मी काय म्हणतो, भाऊजीला सांगून देशील माझा फोन आला होता म्हणून. हो हो सांगून देईन, तूच लावून फोन नाही तर राहिले. आता काय फोन लावा लागते, तुला सांगितलं ना मी ना, तू सांगून देशील फक्त. बरं बरं ठीक आहे. सुमित्रा काकू, गोकुळा काकूला एवढं सांगून दे सांगा तुम्ही. काय माहिती बाई काकूले म्हणा शारदा गेली म्हणा घरी, बाई ना माय पोरगं नाही का माझ्या सासूच्या भरोसावर सोडून आलेली आहे. तुम्हाला तर माहीत आहे माझ्या सासूला काही बरोबर दिसत नाही आणि ते पोरगं मायाला मोठं अज्जात आहे, दिसत होते म्हणून म्हटलं जातो मी. आता पुरा उदम केला असेल म्हटलं घरामध्ये मा पोरानं रडू रडू, म्हणून मी जातो म्हटलं. काकूला सांगून देसान तुम्ही. तसंही पाच बायांना हळद लावायची होती ना कंचन ताईले, हां कंचन ताईले लावली पाच बायांना हळद, आता जातो म्हटलं मी घरी. आता गोकुळा काकूला एवढं सांगून देसान. आता थांबून बी काय आहे, हळदीचं जेवण ना मावून माहिती इथं जेवण घेऊन असतं थांबली असती. हां जाय जाय. नाही काकू असं काही नाही आहे, पण सांगून नाही गेली म्हणते ना त्या, म्हणून म्हटलं. काय सांगून जा लागते, ते पोरगं घरी रडू राहिलं, तुझ्या सासूच्या भरोसावर सोडून आलेली आहे का ते नाही आहे घरी तर का तिला का ढूंढतच बसशील का? जाय तू जाय, सांगून देईन मी तिले. हां तेच म्हटलं मग मी ना. कंचन, हां बोला ना शारदा वहिनी, काय म्हणून राहिल्या? कंचन मी काय म्हणतो, आता हळद गिळद लावली तुम्हाला, आता माय काही काम नाही इथं, मी जातो म्हटलं घरी. थांबा ना वहिनी. नाही कंचन घरी म्हटलं सर तसेच कामं पडलेले आहे. आणि चिकूले मी माझ्या सासूच्या भरोसावर सोडून आलेली आहे, आणि चिकू तर तुम्हाला माहीत आहे ना कसा आहे तर, हां राहते का तो थोडा वेळ बी, म्हणून म्हटलं जातो मी घरी. वहिनी मेहंदी गिंदी मग सध्याच नाही काढायची आहे ना, संध्याकाळी काढसान ना, येईन ना मी संध्याकाळी काढून देईन मग तुम्हाला मेहंदी संध्याकाळी. माय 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 अशी दाखवू राहिली जशी काही बस लस मोठं लग्न करू राहिली माय. हां काही नाही हो माय, कोर्ट मॅरेज करू राहिली, काही लोकायला बोलवणं नाही, काही नाही काही नाही, असेच असंच लग्न करू राहिली तरी माय. हां काय नखरीचे मेहंदीन हे न ते, बापा रे. बरं झालं मग आनंदीसारखं लग्न नाही करू राहिली, नाही तर काय केलं असतं काय माहिती ना. कोर्ट मॅरेज तर कोर्ट मॅरेज लग्न करू राहिली पैसे वाचवाच्या चक्करमध्ये, आणि लगे नखरे पा बाईचे. बरं मग मी फोन करीन वहिनी तुम्हाला.
हो कंचन, मला फोन करा, तुम्ही फोन करा. अं, तुम्हाला जेव्हा मेहंदी लावायची राहील ना तेव्हा मला फोन करा, मी येऊन जाईन. बरं ठीक आहे मग वहिनी, येतो मग मी. हा आई नाही आहे घरी, नाही तर आईले सांगून गेली असती. आईले सांगून देसान शारदा वहिनी गेली म्हणा. हो हो वहिनी, सांगून देन ना. खरं कंचन, तुम्ही आज खूपच सुंदर दिसू राहिल्या. कसं हळद लागली ना तुम्हाला, तुमच्या चेहऱ्यावर एकदम निखारच येऊन गेला म्हटलं. हो का वहिनी? खरंच म्हणतो मी, खरंच. माय माय कोर्ट मॅरेज करू राहिले, काय एवढं नाटकं करायला लागतात बाप्पा, फक्त नाटकं पाहायचे बस. एवढंच करायचं होतं तर कोर्ट मॅरेजच काय केली, घरूनच करते लग्न. अं, बरं येतो मग मी. हा. हो हो वहिनी, या या तुम्ही या. हां चिकू एक टाईम ते घरी नाही, मा सासूजवळ आहे म्हणा तसा, पण तरी बी त्या काकूला काही दिसत नाही ना. हो ना, दिसत नाही ना त्याला बरोबर, आणि तो सतवते बी. बरं ठीक आहे वहिनी, येतो मग मी. मेहंदी लावायच्या आहे तुम्हाला फोन करून द्यासा. हो हो वहिनी. कोण आहे कंचन? आनंदी कोणी नाही, अं, आपली शारदा वहिनी होती. आता माहिती शारदा वहिनी होत्या का हो? हो शारदा वहिनी होत्या. कायसाठी आलतात त्या? काही नाही, आई म्हणे घरच्या घरी पाच बायाला बोलवून हळद लावून घेऊ म्हणे, तर बस अं, ते हळद लावायला आली होती वहिनी मला. असं असं काही जास्त लोकांनी काही नाही बोलवलं, असं घरच्या घरी पाच बायाला बोलवून लावून घेतली. हं, काही नसतं होत. आनंदी, जेवण वगैरे झालं तुझं? हो झालं, जेवण घेऊन झालं. आता माहिती बाई वा, आनंदीचा फोन आहे वाटते. अ कंचन, कंचन. काय काकू, कोणाचा आनंदीचा फोन आहे का मग? हो हो काकू, आनंदीचा आहे. बोलता का? माय माय काही सांगता तर मग दे ना, दे ना, बोलतो ना मी. बरं ठीक आहे, घ्या. आनंदी, आ, इथं काकू आहे. काकू आली होती ना मला हळद लावायला, तर काकू आहे घरी. काकू संग बोलता का? हे घे बोल. बरं दे आईजवळ बोलतो मी. हो ठीक आहे, हे घे आनंदी, घे. काकू म्हणते बोलतो म्हणते, दे आईजवळ दे. हे का काकू बोलतो म्हणते तुमच्यासोबत आनंदी. हां आनंदी, कशी आहे बाई? आई मी तर चांगली आहे, तू कशी आहे? तुला कंचनला फोन लावायला टाईम भेटला, मला फोन लावायला टाईम नाही भेटला आहे ना? नाही आई, मी नाही लावला कंचनला, कंचनचाच फोन आला होता मला. अं, बरं बरं राहू दे. अं, हे सांग, उद्या येऊ राहिली का मग तू? उद्या? हां हां येतो ना. असं असं डायरेक्ट कोर्टातच येशील मग तू, आहे ना? होय, कोर्ट मॅरेज आहे तर आता कोर्टातच यायला लागेल ना. हां हां तेही मलाही माहीत आहे. अं, मी बी येणार आहे म्हटलं, तू येशील का? आता मी बी हो ना, आता पोरीची एकूण साक्षीदार लागेल नाही का? हां मी आणि एक साक्षीदार सही द्यायला. असं असं नाही लय दिवसात तुला भेटायचं मन राहिलं तेव्हा आता भेट होईन आपली. होय बुवागी, तुझी सासू गिसू येणार आहे का? नाही आई, एवढ्या लोकांचं काय काम आहे, मी आणि जगदीशजी आम्ही दोघं येऊन जाऊ, तेही साक्षीदार आहो म्हणून आम्ही. असं असं तू सासू नाही येणार का? नाही नाही, माझी सासू नाही, माझी सासू घरी नाही आहे ना, घरी कोणीच नाही आहे. माय माय काय झालं माय, सरे कुठे गेले? माय सासरे तर पहिलेच गेलेले आहे गावाले, आणि रोहिणीताई सोनूताईची इथं गेलेली आहे, आणि तू सासू माय माझी सासूबाई आपल्या भावाची इथं गेली. आता ते मामी होती ना, मामीला घ्यायला आले होते मामा. असं असं मामीला घ्यायला आले होते, तुझ्या सासूला घेऊन गेले. हम्म, माझ्या सासूला घेऊन गेले. हं, बापा रे, मस्तच काम झालं मग तर. तुझ्या मागचा तर काव गेला, आता कोण नाही तुला बोलायले. हो पण गमत नाही माझ्या सासू बिना घरात गमत नाही आम्हाला, असं खाली खाली सुनं सुनं वाटते घर. चांगलं आहे माय, खाली खाली आहे सुनं सुनं आहे तर दिमाग तर शांत राहते, त्या बुढीची बडबड तर नाही काय गं? आई आता बडबड ऐकायची आदत झाली, आता काही वाटत नाही. बरं झालं माय बाई गेली जीवाचा काव, आता तुमच्या मागे लागेल कोणी नाही तिथं. हो कोणी आहे तर नाही. बरं लय दिवस झाले बाई ना, भेटच नाही झाली हो तुझ्यासोबत. आता भेटू ना आपण उद्या कोर्टातच भेटू. हो आई.
चल नाही बे, या निमित्तानं आपली भेट येऊन जाईल. हो नाही का हो बाई, तू देराणी जेठानी कोण नाही येणार मग आहे ना? नाही, कोर्ट मॅरेजमध्ये एवढ्या लोकांचं काय काय काम आहे? हां, एवढ्या लोकांचं काय काम? रिसेप्शन देणार आहे ना अक्षय, मोठं रिसेप्शन देणार आहे म्हटलं गावामध्ये. आता लग्न नाही करत आहे, कोर्ट मॅरेज करत आहे, तर गावातल्या लोकांसाठी मोठं रिसेप्शन देणार आहे, मस्त चांगलं एकदम हायफाय. आता माय बाई हो हो का हो? मग नाही तर काय, म्हणून गिने चुने लोक जातील फक्त कोर्टात नाही कोर्ट मॅरेज आहे तर मग रिसेप्शनमध्ये सारे लोक येतील, तुम्हाला पण बोलवतील ना ते. हो का माय बाई, मला तर माहीतच नव्हतं. मला वाटलं असंच भागू राहिले का, हां खर्च वाचू राहिले आपला, असं काही नाही आहे. माय बाई, एवढं मोठं रिसेप्शन द्यायचं होतं तर मग काय एवढं तामछाम केलं, एवढं काय कोर्ट मॅरेज केली? डायरेक्ट डायरेक्ट लग्न करून घेते ना चांगलं मस्त, एकदम मस्त झालं असतं लग्न थाटामाटात लगे. आता आपल्याला काय माहीत आहे, ज्याची जशी मर्जी असते तसं तो करते, आपण कोणाला काही म्हणू नाही शकत ना. ज्याची मर्जी जशी आहे तो तसं करन, आपण काय कोणाला काही म्हणता काय कोणाला नाव ठेवता नाही. हं, ते तर आहे म्हणा. आई अ, पाच मिनटं फोन दे बरं. कोणाजवळ देऊ नाही फोन? आता तिथं कोण आहे? कंचनच आहे ना. कंचनच्याच मोबाईलवर फोन केला तर कंचनच्याच म्हणा, कंचन दे. हां बरोबर, थांब थांब कंचन घे, आनंदी बोलतो म्हणते. हो काकू द्या. हां बोला आनंदी. मी काय म्हणतो कंचन, तू या कपड्याची बॅग गिग भरली तू ना? हां, तू ही कपड्याची बॅग गिग सर्व तुझे तुला जे जे पाहिजे ते सामान सुमान सर्व भरून घेशील ना? ते बी घेऊन येशील. म्हणजे कोर्ट मॅरेज झाल्याबरोबर डायरेक्ट आपल्या सासरी जायचं आहे तुले. हो ना हो ना, माहीत आहे ना मला, मला सांगितलं होतं ना, सांगितलं होतं अक्षयनं बरेच सांगितलं होतं मला बॅग गिग भरून ठेवशील म्हणून. नाही सांगितलं असेल, मॅडला एक बार सांगून द्या तरी बी. बरं बरं आनंदी, ठीक आहे ना. तेच म्हटलं बा मी ना, तुला आठवण राहते नाही राहत सांगून द्या म्हटलं. नाही नाही, मला तसं अक्षयनं सांगून दिलं होतं. बरं ठीक आहे मग, अं, ठेवतो मग मी फोन. हं? हो हो आनंदी, ठेव ठेव. कंचन देव पाच मिनिट माझा फोन, मी बोलतो आनंदीसोबत, काम आहे मला अर्जंट. अरे काकू, तिने तर सध्याच फोन ठेवला, तिला अर्जंट काम होतं म्हणे, तर तिनं फोन ठेवला. नाही नाही नाही, फोन ठेवलाही का लगे? मला सांगायला तर पाहिजे होतं, तुम्ही एक बार म्हणायला तर पाहिजे होतं मला. हं, झालं बोलणं झालं, ठेवला तिने फोन. हं, बरं बरं ठीक आहे. कंचन कोर्ट मॅरेज करू राहिली, किती कोर्ट मॅरेज करीन तरी ते तर माझी पक्की मैत्रीण आहे ना, तिला काही ना काही तर गिफ्ट द्यास लागेल लग्नाचं. आता मी विचार करू राहिली तिला उद्या गिफ्ट काय देऊ, मी काय गिफ्ट देऊ? कितीही झालं तर ते तर माझी पक्की मैत्रीण आहे. आणि अक्षय भाऊजी बी जगदीशजीचे पक्के मित्र आहे. ताईनं आमच्या लग्नामध्ये किती मदत केली, हां लय मदत केली. ताईले काही ना काही तर गिफ्ट घ्यायला लागेल ना ताईच्या लग्नासाठी, पण घेऊ तर काय घेऊ तोच विचार करू राहिली. उद्याचंच लग्न आहे आणि गिफ्ट काय घेऊ हे विचारही नाही केला अजून. जाऊ दे, जगदीशजी हॉस्पिटलमधून आले की दोघंजणं विचार करू आणि मग पाहू काय घ्यायचं आहे तर. जगदीशजीनं काही ना काही विचार केला असेल काय गिफ्ट घ्यायचं आहे तर. विचार नशीन बी केला तर दोघंजणं मिळून विचार करून घेऊन घेऊ काही ना काही चांगलं, काही ना काही चांगलंच गिफ्ट घ्यायला लागेल आणि असं गिफ्ट घ्यायला लागेल की त्याच्या कामात आलं पाहिजे, आहे की नाही बरं? मित्रांनो, उद्या कंचनचं लग्न आहे आणि तिच्यासाठी काय गिफ्ट घेऊ मी तर विचार बी नाही केला. हां, मला तर काही सुचून नाही राहिलं बा. जर तुम्हाला सुचत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी ना कंचन आणि अक्षयच्या लग्नामध्ये दोघाईले काय गिफ्ट द्यायला पाहिजे, हां हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. काही आयडिया द्या बा थोडासा, काय गिफ्ट देऊ तर. मला तर काही सुचू नाही राहिलं, खरंच नाही सुचू राहिलं. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा काय गिफ्ट द्यायला पाहिजे. हां.
माय बाई, हे आनंदी कोणता विचार करू राहिली बाप्पा एवढा? आनंदी, आनंदी. अरे शांता काकू, कधी आला तर तुम्ही? काही नाही हो बाई आनंदी, सध्याच आली. तू काय विचार करू राहिली होती? अं, काही नाही, असाच विचार करत होती. सोडा. अं, मी काय म्हणत होती, काय काम होत होतं? आनंदी, मी काय म्हणत होती, आपल्या अक्षयला हळद लावायची आहे ना, तर म्हणून म्हटलं तुम्ही तिघीजणी या म्हटलं अक्षयला हळद लावायला. अं, बरं बरं काकू, येतो ना आम्ही तिघीजणी. मी काय म्हणत होती, संध्याकाळचा स्वयंपाक नका करू बरं घरी. अक्षयच्या घरी सरायला हळदीचं जेवण आहे म्हटलं, नाही तो करसान स्वयंपाक घरी. हां, हळदीचं जेवण आहे. अं, बरं बरं काकू, ठीक आहे ना. मी काय म्हणत होती, तिघीच्या तिघी सध्याच आहे म्हटलं घरी. हो हो काकू, येतो ना आम्ही, येतो. नाही म्हटलं घरच्या घरी पाच बायाच्या हातानं हळद लावून घेऊ म्हटलं अक्षयले, नाही का? किती लोकांचं जेवण आहे तर मग? नाही नाही वा, किती लोकांचं कायचं, हेच आपलं घरगुती घरातल्या घरात. मग तर रिसेप्शन द्यायचंच आहे ना. हो हो बरोबर आहे. एक तुमचं घर, एक माझ्या घर, एक गीताचं, सुशीलाचं, असे दोन तीन घरासाठी आहे जेवण. अं, बरं बरं, मग स्वयंपाकाला बी या लागेल ना आम्हाला. तुम्ही ना स्वयंपाकाला नाही सांगितलं आम्हाला? नाही हो माय, स्वयंपाकासाठी कोणालाच नाही सांगितलं. चार पाच दिवसासाठी स्वयंपाकासाठी बाई सांगून दिलेली आहे त्यानं. कसं काही लय मोठं जेवण नाही आहे ना, छोटंसंच दिलेलं आहे. मग रिसेप्शनमध्ये मोठं राहीन. असंच घरातल्या घरात करत आहे. मग तशाही बाया काही जीवकाडपणा करतात हो माय, काही स्वयंपाकाला आले नाही पाहिजेत, काही नाही आले पाहिजेत स्वयंपाकाला, म्हणून काही जास्त लोकांना सांगितलंही नाही आणि काही नाही. मग आता रिसेप्शनमध्ये येतीनच ना सर, तर मग काय. हां तेच म्हटलं मग मी ना, अं, ये या म्हटलं तीघ जणी लवकर. हां, कोणीच नाही वाटते घरी. नाही शांता काकू आहे ना, विशाखा ताई आहे, मोहिनी ताई आहे. काय करत आहे ते त्या? काही नाही, ते आराम करत आहेत. आणू का त्यांना बोलावून? नाही नाही, राहू दे राहू दे, आराम करू आल्यानंतर राहू दे. हां, ताईला आराम करू दे, मग या तुम्ही तिघी जणी. अं, बरं बरं काकू, नाही तर आवाज देतो ना ताईले. नाही हो, आराम करू आला तर राहू दे ना. तू नव्हती करू आली आराम? नाही नाही, मला कंचनचा फोन आला तर कंचन संग बोलत बसली. मग कंचन संग बोलत होती, आई बी होती मग तिथं, मग आई संग बोलत बसली. आताच फोन कट झाला तर तुम्ही आल्या. अरे शांता काकू, तुम्ही तुम्ही कशा काय आल्या? काही नाही हो, तुम्हाला सांगायला आलती, अक्षयला हळद लावायची आहे म्हटलं तर या. अरे हो, तुमच्या इथं हळदीचा कार्यक्रम आहे ना? हो ना, हळदीचा कार्यक्रम आहे, या म्हटलं तुम्ही तिघी जणी. बरं बरं काकू, येतो ना आम्ही. तू तर आराम करू आलती म्हणते ना? नाही हो काकू, अं, आराम कायचा, असं सांग टाकलेलं होतं आणि मोबाईल पाहत होती. सध्याच यायचा आहे का? नाही व, टाईम आहे अजून थोडासा, या ना तयारी गॅरा करून. आणि तसं संध्याकाळचा स्वयंपाक काही बनवायचं नाही तुम्हाला, जेवण आपल्याच घरी आहे. अं, बरं बरं काकू, ठीक आहे, या मग तिघी जणी तयारी गॅरा करून. पण काकू, जगदीशजीने आले, प्रेम भाऊजीने आले, हां विक्रम अं, दादानी आले, अजून घरचे माणसं आलेले नाही ना, आम्ही कसं यावं मग? घरी कोणी ना कोणी तर पाहिजे ना. आनंदी, तू आणि मोहिनी दोघीजणी तयारी करून चालले जा, मी थांबतो घरी. आणि मग आले सगळेजण की मग आम्ही बी येऊन जातो, मी त्याच्यासोबतच येऊन जातो मग विक्रमजी वगैरे सोबत. नाही का शांता काकू, असं केलं तर चालते ना? हो हो, असंही चालते. तू थांबून जाय मग घरी आणि या दोघी लिहू दे. हां तेच म्हटलं मग मी ना. नाही नाही ताई, आपण तिघी सोबत जाऊ. तिघाही भाऊला आपण फोन करून सांगून देऊ की आम्ही अक्षय भाऊजीच्या इथं आहो, तुम्ही तयारी गियारी करून तिथंच याशी दे. हो असंही चालते ना, असंही चालते. बरं तर मग शांता काकू, आम्ही आता सध्याच तयारी करतो, येतो तुमच्या इथं. हो या मग लवकर या. हो हो काकू ठीक आहे. आणि बार बार बोलवायचं काम नका पडू दे बाई. हां लवकर या बरं तुम्ही काळजी ना. बस काकू तुम्ही व्हा समोर, आम्ही तयार केल्या की बातच येतो. हां तेच म्हटलं मग मी ना, कसं तुम्ही तिघी असाल तर थोड्या मदत करू लागसान.
किती झालं तर लग्न घर आहे, काम पडतेच. कोर्ट मॅरेज आहे तर काय झालं? हां, सगळे रीतिरिवाज तर आपल्याला करावंच लागतात ना घरी, जे आपल्या घरचे करायचे आहे ते रीतिरिवाज तर करावंच लागतात ना. हो हो काकू, बरोबर आहे तुमचं. म्हणून म्हटलं लय काम आहेत घरी, या लवकर चटकन पटकन. हो काकू, तुम्ही समोर आलोच आम्ही. बरं ठीक आहे, या बरं लवकर, मी बार बार बोलवायला नाही ना. हो हो काकू. का हो ताई, शांता काकून तर आपल्याला बोलवलं, पण आपण तिथं गेलो तिघीच्या तिघी तर आत्याला माहीत पडलं तर आत्यानं आपल्याला बोलली नाही पाहिजे. कायले बोललं ना आत्या, कायले बोललं ना आपल्याला? तुम्ही मला बिना विचारता तिथं कशा काय गेल्या, काऊन गेल्या असं म्हटलं तर मग आत्याला म्हणून तू ना आपण, तुम्ही नव्हत्या म्हणा पप्पा घरी, हां, आणि शांता काकू आम्हाला बोलवायला आली होती, आपल्या घरचं कोणी ना कोणी तर पाहिजे होतं ना, म्हणून आम्ही गेलो म्हणा. मग म्हणे तिघीचं काय काम आहे, जगदीशचा मित्र आहे, जगदीश चालला जाईन, तुमचं काय काम आहे तिघीचं? आम्हाला बोलवलं होतं म्हणा म्हणून गेलो. जाऊ दे, काही लोड नको घेऊ जास्त. आणि कायच करन, थोडीशी बोलन, ऐकून घेऊ, बोल नाही काय त्याच्यात. कधी का आत्या आपल्याला बोलतच नाही का? मग का आपण कोणाच्या घरी दारी का जावंच नाही का लगे? काकू एवढ्यानं आपल्याला बोलवायला आली लगे आणि आपण जात नाही, अपमान करतं का काकूचा? जाता लागेलच आपल्याला. नाही तर काकूला कसं वाटन, मी यायच्या घरी गेली गड्या यायला बोलवाले, एवढ्या मान सन्मानानं गेली आणि ह्या लगे आल्या नाही, हां खराब नाही वाटन का? तसं बी अक्षय आपल्या इथं लहानपणापासून येते म्हटलं, अक्षय आपल्या घरातल्यासारखाच आहे, घरच्यासारखे संबंध आहे आपले. मला नाही वाटत आता कल्ला करण म्हणून आपल्याला. आपण नाही गेलं तर आपल्याला बोलत अशी म्हणून आता की अक्षय मा पोरासारखा आहे आणि तुम्ही काऊन नाही गेल्या. काही सांगता नाही येत रे बाप्पा, काही सांगता नाही येत आत्याचं, कधी काय म्हणन तर. जाऊ दे आता, जास्त विचार नको करू, काही म्हणू आता आपण तयारी करा चला. आणि काही बोलली गेली आता तर जायच्या तरी पाहून घेऊ. तसंही आत्याला कोण सांगणार आहे आपण गेलो का काय तर? इथं का आत्या आहे का की आत्याला माहीत पडन? हां तेही आहे म्हणा, आत्याला कसं काय माहीत पडन? माहीत बी पडलं तर काय आहे त्याच्यात नाही. मग नाही तर काय, आपण कुठं पिक्चर पाहिले घुम्या फिरायला थोडं चाललो, आपल्याला बोलवलं कार्यक्रमामध्ये म्हणून आपण चाललो. हो पण थोडासा भिवच लागते आत्याचा. मग जाऊ दे, काही भिवू नको, कर लवकर तयारी चाल. मोनी ताईला बी सांगायला लागेल ना तयारी करायला. हो तिला मी सांगून देतो जाऊ, तुला तयारी करायला उशीर लागते, तू कर लवकर तयारी. हां अजून तिघाही भावाला फोन करून तू सांगून देशील आम्ही अक्षय भाऊजीच्या इथं आहो म्हणा, घरी कोणी नाही आहे म्हणा, आणि चाबी सांगून देशील इथे इथं ठेवलेली आहे म्हणा, तिघही जणं तयाऱ्या करून येऊन जासान म्हणा तिथं. बरं ताई, मी तिघाही भावाले फोन करून सांगून दे की तुम्ही ती तयाऱ्या करून सीधे अक्षय भाऊजीच्या इथं या, अक्षय भाऊजीच्या इथं हळदीचा कार्यक्रम आहे. तसं जगदीश भाऊजीला माहीतच असेल म्हणा. हां ताईला तर माहीतच असेल, सांगितलं असेल ना अक्षय भाऊजीनं. चल माय बी तयारी करतो मी बी. पिवळी साडी घालायची आहे ना? हो ताई, पिवळी साडी घालून जा लागेल ना. बाई ना माझ्यावर तर पिवळ्या कलरची साडीच नाही आहे. काहून आमच्या लग्नातली आहे ना पिवळ्या कलरची साडी तुमच्याजवळ? आहे, पण ते माझी मावस बहीण नाही का आली होती लग्नामध्ये, तर ते म्हणे बाई म्हणे तुम्ही पिवळी साडीला चांगली आहे म्हणे, मी घेऊन जातो म्हणे, तर बहीण ते घेऊन चालली गेली. काय ताई तुम्ही बी तसं तुम्हाला कोणी हुंगत नाही ना, मावस बहीण ना माम बहीण ना कोणी ना कोणी, आणि लगे काही घेऊन जायचं असलं की कसे तुम्हाला म्हणतात हे चांगलं आहे हे दे, ते चांगलं आहे ते दे, तुम्ही बी कायला देत राहता? आणि जाऊ दे ना मग कायच करावं लागते. हां ते साडीचं काय बाप्पा पचकलं पालू, जाऊ दे ना. मग तिला पसंत आली होती दिली, आणि जाऊ दे माझं आहे ना दुसऱ्या कलरच्या साड्या, दुसऱ्या कलरची एखादी घालून घेईन. नाही नाही येलो कलरचीच घालायला लागते, माझ्यावरची देतो मी तुम्हाला साडी. जाऊ दे ना जाऊ दे ना, कोण पाहिजे. नाही नाही आहे ना माझ्याजवळ पिवळी साडी, तुम्ही काय टेन्शन घेता, मी देतो तुम्हाला. बरं बाप्पा.